हॉस्पिटलच्या रूममध्ये रात्र उशिराच. वाणी अजूनही आरवचा हात घट्ट धरून बसलेली होती. डोळ्यांत पाणी दाटून आलं होतं. विराजचे शब्द अजूनही तिच्या कानात घुमत होते. वाणी मनाशीच अश्रू पुसत, मी कधीच माझ्या भावाच्या आयुष्याच्या बदल्यात स्वतःचा सन्मान विकणार नाही. पण रुद्र, खरंच तो माझा आधार आहे का? की एका क्षणी मला सोडून जाईल? तेवढ्यात रूमचं दार पुन्हा उघडतं. यावेळी आत रुद्र. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा कठोर भाव असतो, पण डोळ्यात काळजी दडलेली. रुद्र शांत स्वरात, अजून झोपली नाहीस? डॉक्टर म्हणाले होते तुला थोडा आराम हवा आहे. वाणी थोडी चिडून, आराम? माझा भाऊ अजूनही संकटात आहे आणि तुम्हाला माझ्या झोपेची काळजी वाटते? रुद्र काही क्षण शांत राहतो. तो आरवकडे पाहतो. मुलगा गाढ झोपलेला होता. मग हळू आवाजात म्हणतो. रुद्र गंभीर स्वरात, मला माहीत आहे तू माझ्यावर विश्वास ठेवत नाही वाणी. कदाचित तुझा राग योग्यही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव. तुझा भाऊ फक्त तुझी जबाबदारी नाही. त्याचा इलाज, त्याचं फ्युचर सगळं माझ्या हातात आहे. मी त्याला वाचवणारच. वाणी त्याच्याकडे आश्चर्याने पाहते. तिच्या मनात प्रश्न दाटून येतो. वाणी मनाशीच, तो खरंच असं म्हणतोय की फक्त गिल्टने बोलतोय? तेवढ्यात रुद्र टेबलावर ठेवलेलं बकेट बघतो. त्याच्या भुवया चढतात. रुद्र कडक स्वरात, हे इथे कोणी ठेवलं? वाणी काही उत्तर द्यायच्या आधी तो बकेट हातात घेतो. कार्ड उघडतो. आत फक्त एक ओळ लिहिलेली असते. तुझा निर्णय, तुझ्या भावाचं आयुष्य. व्ही. रुद्रच्या डोळ्यांत संतापाची ठिणगी पेटते. तो बकेट जोरात कचरापेटीत फेकतो. रुद्र कडक पण हळू आवाजात, विराज इथे आला होता? वाणी गप्प राहते, पण तिचे डोळे उत्तर देतात. रुद्र तिच्या जवळ येतो. आवाज शांत पण धारदार. Listen to me Miss Vani. Viraj तुला तुझ्या भावासाठी बार्गेन करा करायला भाग पाडेल. पण लक्षात ठेव, सिंघानिया इंडस्ट्रीजचं नाव घेऊन तो तुला स्पर्शही करू शकणार नाही. तुझ्या आणि तुझ्या भावाच्या मध्ये मी भिंत आहे आणि ही भिंत कोणीही तोडू शकत नाही. वाणी थोडा वेळ त्याच्याकडे एकटक बघत राहते. तिचं मन काहारून जातं. एकीकडे रुद्रची ही ठाम भूमिका आणि दुसरीकडे त्याच्यावरचा जुना अविश्वास. रुद्र हळू आवाजात तिच्या डोळ्यात बघत, तू मला द्वेष करतेस ठीक आहे, पण स्वतःला आणि आरवला विराजसारख्या माणसाच्या जाळ्यात कधीच अडकून देऊ नकोस.
बाकीचं मी बघेन.
हे बोलून तो मागे सरतो आणि दाराकडे निघतो. वाणीच्या डोळ्यात अश्रू दाटतात. ती मनाशीच म्हणते, का बरं प्रत्येक वेळी तो योग्य वेळी माझ्या मदतीला येतोय आणि मीच का त्याच्या प्रत्येक शब्दावर हादरते? हॉस्पिटलच्या कॉरिडॉर दुसऱ्या दिवशी सकाळी वाणी औषध घेण्यासाठी फार्मसीकडे जाते. तेवढ्यात विराज अचानक तिथे समोर येतो. विराज हळू उपरोधिक स्वरात, मिस वाणी, दिसतंय रुद्रच खूपच दयाळू झालाय तुझ्या बाबतीत. पण तुला खरंच वाटतं का तो तुझ्या भावाचा खर्च इतका सहज उचलेल? बिझनेसमॅन आहे तो. प्रत्येक गोष्टीत डील बघतो. वाणी रागाने, इनफ! मला माहीत आहे माझ्या भावाची काळजी मला कशी घ्यायची. तुझ्याकडून मला काहीही ऐकायचं नाही. विराज हसत जवळ येऊन, ठीक आहे, पण एकदा तरी डोळे उघडून बघ. रुद्र तुला मदत का करतोय? कारण तो तुला गिल्टमध्ये ठेवू इच्छितो. उद्या कोणाच्याही समोर तुला फेवर घेतलं असं सांगून ह्युमिलिएट करेल.
तो आहेच तसा. वाणी थोडा वेळ काहीच बोलू शकत नाही. तिच्या मनात शंकेची बीजं पेरली जातात. रुद्रचं ऑफिस. त्याच दिवशी दुपारी रुद्रला आपल्या पीएकडून कळतं की आरवच्या ट्रीटमेंटसाठी आधीच ॲडव्हान्स पैसे भरले गेले आहेत. रुद्र थोडा चकित होतो. रुद्र मनाशीच, मी अजून ट्रान्सफर केले नाहीत, मग कोणी केले? तो रिपोर्ट तपासतो. पैसे विराज इंटर एंटरप्रायझेसकडून जमा झालेले होते. रुद्रच्या डोळ्यांत राग उसळतो. तो कमीना माझ्या आधीच तिच्या भावनांनी भावाची जबाबदारी घेऊन मला तिच्या नजरेत खलनायक ठरवतोय. हॉस्पिटल, संध्याकाळी. वाणी आरवच्या शेजारी बसलेली असते. अचानक रुद्र आत येतो. त्याच्या डोळ्यात संताप दडलेला असतो. रुद्र कडक स्वरात, अजूनही तुला कळलं नाही का मिस वाणी? विराज तुझ्या भावाच्या खर्चाचा नायक बनतोय आणि तू मात्र त्याचा आभार मानायला तयार आहेस. वाणी चकित होऊन, काय? पण मला वाटलं ते तुम्ही भरले होतं. रुद्र कडू हसू, मी? तुझ्यासाठी एवढं करणं मला काय स्वस्तात पडलं असतं? तू कधी माझ्यावर विश्वास ठेवशील असं मला वाटलं नव्हतं. वाणीच्या डोळ्यात वेदना दाटतात. तिच्या मनात गोंधळ वाढतो. तेवढ्यात थोड्याच वेळाने हॉस्पिटलच्या बिलिंग काउंटरवर रुद्र स्वतःच्या अकाउंटमधून मोठी रक्कम ट्रान्सफर करतो आणि स्टाफला ऑर्डर देतो, आजपासून आरवच्या ट्रीटमेंटमधील प्रत्येक बिल माझ्या नावावर जाईल. विराजने दिलेले पैसे परत करा. स्टाफ मान डोलावतो. रुद्र मनाशी संतप्त पण ठाम आवाजात, वाणी मला द्वेष करेल, मला चुकीचं समजेल, पण तिच्या भावासाठी मी थांबणार नाही. हे युद्ध माझं आहे. वाणीला वाटलं होतं रुद्रने खरंच मदत केली नाही, विराज वरचा खर्च टाकला. पण खरा ट्रूथ असा आहे की रुद्र परत पैसे भरतो, फक्त हे तो वाणीसमोर उघड करत नाही. त्यामुळे तिच्या मनात त्याच्याबद्दल राग वाढतो आणि तरीही तिचा भाऊ रुद्रमुळे वाचतो. हॉस्पिटलमध्ये रात्री उशिरा आरव झोपलेला. वाणी खिडकीतून उभी, डोळ्यांत रडलेला चेहरा. तेवढ्यात दार उघडतं. रुद्र आत येतो. वाणी कडक स्वरात, थेट, मला एकच उत्तर हवंय मिस्टर रुद्र सिंघानिया. आरवच्या इलाजाचा खर्च विराजने का भरला? तुम्ही का नाही? तुम्ही तर सगळ्यांसमोर मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या होत्या. मग इथे माझा विश्वास का तोडलात? रुद्र थोडा वेळ शांत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा कठोर भाव. डोळ्यांत मात्र वेगळीच तडफड. रुद्र जाणीवपूर्वक कटू स्वरात उपहासाने, कारण मी तुझ्यासाठी चॅरिटी चालवत नाही मिस वाणी. माझी कंपनी आहे, बिझनेस आहे. तुझा भाऊ माझ्यासाठी कोणीही नाही. मी प्रत्येकाला उगीच पैसे उधळत नाही. वाणीचे डोळे मोठे होतात. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. वाणी तुटक्या आवाजात, मला माहीत होतं तुम्ही फक्त शब्दांचे खेळ खेळता, खरं काहीच नाही. माझ्या भावासाठी तुम्ही कधीच काही करणार नाही. ती आरव शेजारी वळून बसते, डोळे पुसते. रुद्र मात्र तिच्याकडे पाहतो. डोळ्यांत वेदना दडलेल्या. तो काहीच न बोलता वळतो आणि रूममधून बाहेर निघतो. कॉरिडॉरमध्ये बाहेर येतो. रुद्र फोन काढतो. त्याचा आवाज कठोर पण ठाम. रुद्र, डॉक्टर, आरवसाठी जे काही बेस्ट ट्रीटमेंट लागेल ते अरेंज करा. पैशाची चिंता करू नका. सगळा खर्च माझ्या पर्सनल अकाउंटमधून जाईल. आणि हो, उद्यापासून विराजने दिलेले सगळे फंड्स त्याला परत करा. वाणीला याबद्दल काहीही सांगायचं नाही. तो फोन ठेवतो. काही क्षण भिंतीला टेकून उभा राहतो. डोळ्यांत दडलेली वेदना. रुद्र मनाशी शांत स्वरात, तिला माझा तिरस्कार हवा असेल तर तसाच मिळेल, पण तिच्या भावाच्या आयुष्यात संकट येऊ देणार नाही. हाच माझा शिक्षा आणि प्रायश्चित. हॉस्पिटल रूममध्ये. आतमध्ये वाणी आरवचा हात घट्ट पकडून रडत असते. तिच्या मनात एकच प्रश्न घोळतो. वाणी मनाशीच, तो खरंच एवढा कठोर आहे की मीच समजू शकत नाही? दुसऱ्या दिवशी सकाळी. आरवची तब्येत थोडी सुधारलेली होती. डॉक्टर राऊंड्स घेऊन बाहेर पडतात. वाणीच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा दिसतो. वाणी मनाशीच आरवकडे बघत, देवा, एवढ्या दिवसांनी हसरा चेहरा दिसतोय. हा लढा अजून मोठा आहे, पण मला फक्त माझ्या भावाला परत निरोगी पाहायचं आहे. तेवढ्यात नर्स आत येते. नर्स हसून, मॅडम, हॉस्पिटलचा सगळा खर्च आधीच भरलेला आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की आरवला स्पेशल केअर युनिट मिळेल. काळजी करू नका. वाणी चकित होते. भरलेला? पण कोणी? नर्स फक्त स्मित करून बाहेर जाते. वाणीच्या मनात प्रश्नांचा गोंधळ होतो. विराज की रुद्र? जर रुद्र नसेल तर मग इतक्या मोठ्या खर्चाचं ओझं कोण उचलणार? कॉरिडॉरमध्ये त्याच वेळी रुद्र दूर उभा राहून आरवला खिडकीतून पाहत असतो. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा कडक भाव, पण नजरेत मावळपणा. रुद्र मनाशीच, आता तो सुरक्षित आहे. बाकी वाणी माझा कितीही गैरसमज करेल, पण तिच्या भावाचं आयुष्य वाचवणं हाच माझा खरा विजय आहे. तो वळतो आणि तिथून निघून जातो. रूममध्ये वाणी. ती आरवचा हात घट्ट पकडते. डोळ्यांतून पाणी येतं. वाणी मनाशीच गोंधळलेली, प्रत्येक वेळी संकटात रुद्र कुठेतरी जवळच का दिसतो? आणि तीही माझ्या डोळ्यांत तो खलनायकच का वाटतो? देवा, खरं काय आहे? वाणी दोन दिवसांपासून ऑफिसला आलेली नव्हती. पण आरव आता स्टेबल होता, म्हणून वाणी आज ऑफिसला जाणार होती. सिंघानिया इंडस्ट्रीज. भव्य बोर्डरूममध्ये डायरेक्टर्सची मीटिंग सुरू होती. रुद्र आपल्या नेहमीच्या कठोर प्रोफेशनल रूपात बसलेला. अचानक दरवाजातून वाणी प्रवेश करते. ती आता कंपनीच्या नवीन प्रोजेक्टसाठी रुद्रची राईट हँड म्हणून जॉईन झाली होती. बोर्ड मेंबर्स थोडे कुजबुजतात, हीच ती मुलगी जी पार्टीत चर्चेत आली होती ना? रुद्र सरने स्वतः तिला टीममध्ये घेतलंय. वाणीला नजरांची टोचणी जाणवते. ती थोडी अस्वस्थ, पण डोकं वर करून चालते. मीटिंग संपल्यावर रुद्रचं केबिन. वाणी पेपर्स घेऊन आत येते. रुद्र फाईल वाचत असतो. वाणी थंड स्वरात, सर, तुम्ही मागवलेले रिपोर्ट्स. रुद्र नजरेने तिच्याकडे पाहतो, पण काही बोलत नाही. ती फाईल टेबलवर ठेवते. वातावरणात शांतता आणि अदृश्य तणाव असतो. रुद्र कडक आवाजात, जाणीवपूर्वक, मिस वाणी, कामाच्या ठिकाणी भावनांना जागा नाही. प्रोफेश पर्सनल प्रॉब्लेम्स ऑफिसमध्ये आणायच्या नाहीत. वाणीच्या चेहऱ्यावर धक्का बसल्यासारखा भाव. वाणी मनाशीच, पण रागाने. त्याचं खरं रूप हेच आहे. त्याच्याकडून काहीही अपेक्षा करणं चूक होती. ती वळते, पण बाहेर जाण्यापूर्वी रुद्र थोड्या मावस स्वरात म्हणतो, रिपोर्ट चांगले आहेत. प्रोजेक्ट नीट हाताळलास तर सगळ्यांसमोर स्वतःला सिद्ध करू शकशील. वाणी चकित होते, पण काही उत्तर न देता बाहेर पडते. त्याचवेळी विराजचं ऑफिस. विराज फोनवर बोलत असतो. रुद्र आणि वाणी एकाच प्रोजेक्टवर काम करताय. परफेक्ट. आता मिसअंडरस्टँडिंग वाढवायला हाच चान्स आहे. तो हलकं हसतो आणि कुणाला तरी कॉल लावतो. मीटिंगमध्ये काही पेपर्स चेंज करायचे आहेत. मेक शुअर वाणी चुकीच्या फाईल घेऊन जाईल. आणि रुद्र तिच्यावर ओरडेल. आजची कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.